नमस्कार, बऱ्याच दिवसानंतर.
हो, चला निघायचं.
चला निघूया. रात्रीचे 3:15 वाजलेत, आपण आलो आहे लोणेरेला. तर इथे जरा चहा ब्रेक आहे. तर इथे आपल्याकडे एंट्री पास पण नाही रे,
शाळेत निघालेत ती सगळी.
शाळेत जात आहेत.
किती लाव.
आणि या बाजूचं काम वाढलं आहे. तर हा जो बांध गेला आहे ना, तर हा पूर्ण क्लिअर करून तो आपल्याला नंतर हे करावं लागणार आहे.
कधी आले हो कधी?
सकाळी आलो 8 वाजता.
हो हो.
ग्रिल या पद्धतीचे लावले या बाजूला. कसलं वाटतंय वातावरण बघा, एक नंबर. धुक्यात हरवलेलं आमचं गाव. नमस्कार मंडळी, शुभ रात्री. रात्रीचे 9:20 झालेत. तर चला मंडळी, आज परत एकदा आपण गावी चाललो आहे. मुंबईला आलो, थोडे दिवस राहिलो आणि आज परत निघालेलो आहे गावाला. गावाला जाण्याचं कारण आपलं प्लास्टर आणि लादीचं काम चालू करायचं आहे. आणि आज सहज जात होतो तर सीड बोलला की मी पण येतो आहे, तर सीडच्या गाडीतून चाललो आहे. त्याच्यानंतर अजून एक, अजून एक, अजून एक, असे आता 5 जण आपण चाललो आहे. ऑन the वेमध्ये तुम्हाला सांगतो नेमके कोण कोण गावी चाललो आहे. तर आता इथून नालासोपारावरून 9:40ची आपल्याला अंधेरी गाडी पकडायची आहे आणि मालाडला जायचं आहे आणि तिथून मग प्रवासाला सुरुवात होईल.
नमस्कार मंडळी, आज आपण भेटलोय बऱ्याच दिवसानंतर. अविनाश पण आलेला आहे. तुम्ही माझा सुरुवात माझीच बघितलं काय कन्फ्यूज झाला असेल, पण काय करणार, आता भरपूर दिवसांनी भेटलोय आम्ही.
फायनली आता मालाडला पोहोचलो आहे.
तर अविनाश आलाय नालासोपारावरून आत्ताच, आणि आपण आत्ता चाललोय संगमेश्वरला ह्याच्या गावी. आत्ता आम्ही भेटलेले माणसं फक्त अविनाश हा मला भेटलाय, मी नाही आलो याच्याकडे. अजून कोण आलाय दिसतोय का?
दिसतोय दिसतोय.
विकास.
हाय मंडळी.
नमस्कार, बऱ्याच दिवसानंतर.
हो, चला निघायचं.
चला निघूया. अजून आता 2 सोंडके आहेत अजून पनवेलला भेटणार आहेत.
दोन सोंडक्या निघायचं.
असो, चला निघूया. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया Morya.
Mangalmurti.
भाई एसी बीसी लगाओ रे, ऐसा है.
OTP सांग सीडला.
By the way OTP सांग रे.
9262.
9262. इकडे निखिलची एंट्री झाली आहे. फायनली पनवेलला आलेला आहे.
घामाघूम झालाय.
घामाघूम झालास? आमच्याकडे पाऊस पडतोय.
आमच्याकडे काय ना, पाऊसच नाही.
तर हा चौथा माणूस आणि एक पाचवा अजून येतोय, थांबा येऊ द्या त्याला पण.
पाचवा येतोय.
पाचवा पण येतो.
तर इकडे हा पाचवा माणूस आमचा आजच्या ट्रिपमधला सतीश दादा.
नमस्कार, आमची परत भेट झाले आणि चाललोय
तर परत भेट झाले आणि आज चाललो आहे गावी खास.
नेवरीला.
5 जण आहे टोटल. आज रोहितला मिस करतो. रोहित जरा गेला आहे फिरायला बाहेर, तो नाही आहे, नाही तर तो पण असता. निघूया चला.
चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. 12:30 वाजलेत, प्रवासाला सुरुवात करूया. रात्रीचे 3:15 वाजलेत, आपण आलो आहे लोणेरेला. तर इथे जरा चहा ब्रेक आहे.
हो.
चहा पिऊन पुढे निघूया.
काहीतरी ऑर्डर केलंय आम्ही. हो.
कॉफी प्यायलाच ना रे? इकडे बघू नका आता.
म्हणून तडतड यायला गेला.
इथं आम्ही भुर्जी मॅगी मागवले.
अंडा मॅगी.
भुर्जी मॅगी आहे.
अंडा मॅगी.
अरे भुर्जी मॅगी आहे, खाऊन तर बघ.
परत घे सगळे परत.
जरासा नाश्ता करूया आणि मग निघूया.
एक घे.
किती आता वाजलेत? 3 वाजून 20 मिनटं झालेत.
अरे घे ना, जमणार नाही मला.
3:30 पर्यंत निघालो तरी झालं. चला मंडळी, वाजलेले आहेत 3:30 आणि निघाले पुढच्या प्रवासाला. अशा रीतीने आपण आलेलो आहे कशेडी बोगद्यामध्ये. तर बोगदा मस्त दिसतोय. सकाळचे 5:30 वाजलेत. CNGवरती गाडी लावली होती. तर मुंबईतून ॲक्च्युली आपण पनवेलला टाकलं होतं, त्याच्यानंतर आता चिपळूणला परत टाकलं आहे. आता इथून गावी सरळ सरळ जाऊ, जाताना एकदा संगमेश्वरात भरून जाऊ, म्हणजे गाडी पॅक राहील एकदम. सकाळचे मंडळी 5 वाजून 55 मिनटं झालेत. उजाडलं बघा, मस्त उजाडलं आता, कारण अजूनपर्यंत दिवस मोठा आहे. आता एकदा हा जून गेला की दिवस हळूहळू छोटा होत जाईल आणि रात्र मोठी होत जाईल. पावसाचं वातावरण आहे, पाऊस आहे रिमझिम रिमझिम. तर गावी पडतोय की नाही माहिती नाही. आता एक 5-5 10-10 किलोमीटरला म्हणजे वातावरण आहे ते चेंज होत जातं. धामणीमध्ये आलो आहे, तर जाता जाता कसं CNG भरूनच घेऊ, म्हणजे कसं टेन्शन नाही. चला मंडळी, आलेलं आहे शास्त्री पुलाच्या इथे. हा इथे रोड का बंद केला आहे? काहीतरी इश्यू असणार. पुढचं काम चालू केलं असेल.
हा नवीन ब्रिज आहे ना पण
हा नवीन ब्रिज आहे आणि त्या बाजूला तिकडे जुना.
इंग्रजांच्या काळातला,
हो, इंग्रजांच्या काळातला, ब्रिटिशकालीन.
ब्रिटिशकालीन ब्रिज आहे. इथूनच लेफ्ट आहे ना त्या गावाला जायला.
आणि हो, आणि इथे नाका चालू आहे.
जकात नाका चालू आहे. जकात नाका.
नाक्यावरती बघा पोरं किती आहेत.
लेफ्ट गेलं की आता संगमेश्वर डेपोमध्ये जाऊ.
आता जायचं कुठे? डेपोत जाऊया, नाश्ता बिस्ता काय.
नाश्ता करून मग निघूया. अरे दरड कोसळले म्हणून रस्ता बंद केला. हे बघ दरड आले खाली, घरांना रिस्क आहे.
अरे बापा, घरांना पण रिस्क आहे रे.
तर
अजून पट्टू पण
टोकावर आलंय ते घर एकदम.
एकदम
चला मंडळी, संगमेश्वरला एंट्री झाले आणि हा ब्रिज आहे सरळ आपल्याला घेऊन जातो रत्नागिरी, गोवा, सिंधुदुर्ग. तर इथे नाश्ता करण्यासाठी म्हणून आपण आलोय, नाही तर यायची काही गरज नव्हती.
गाडी काय लावू एसटी वाला चाटून.
गाडी देवरुख रोडला घ्या, पुढे घ्या. हा कधी रोड बनतोय तो काय माहिती नाही, पण काम चालू आहे सध्या, व्यवस्थित चालू आहे. तर इकडे रत्नागिरीला जाऊ शकतो, खाली मार्केटला कोंबडी गल्ली आणि मार्केट आहे. आणि हा जो रोड आहे हा देवरुख रोड. मग या देवरुख रोडने सध्या बरेच जण जातात, कारण संगमेश्वर रत्नागिरी रस्त्याचं काम सुरू आहे. त्यामुळं इथून जर तुम्हाला पुढे जायचं असेल राजापूरला, सिंधुदुर्गला, गोव्याला वगैरे, तर या देवरुख रोडने सरळ जायचं, साखरपा मार्गे मग राजापूरला वाटूळला बाहेर पडायचं, असा शॉर्टकट आहे.
डेपोमध्ये आपली पण गाडी आहे.
कुठं आहे?
7:15 वाजता पहिली गाडी लागते आपली. या कुठे लागतात काय माहिती. तर हे सगळं बांधकाम वगैरे व्यवस्थित झालं आहे सध्या. ही बाजूला नवीन इमारत आहे. प्लॅटफॉर्म तयार झालेत आता, गाड्या प्लॅटफॉर्मला लागणार. मागझन गाडी लागले, देवरुख मागझन. नाश्ता करूया, चहा वगैरे पिऊ आणि मग डायरेक्ट गावी जाऊया. शिरा 3 शिरा 1 शिरा पोहा मिक्स. कसं आहे शिरा मित्र आता?
30 रुपये.
30 रुपये प्लेट ना?
30 रुपये प्लेट. आणि हे पण मिक्स पण ते तेवढंच आहे.
ओके. हां, नाश्ता झाला आहे, चहा प्यायला या.
शिरा
इकडे भाऊ पण आला आहे. आजच आला ना आताच ना? ओके.
पाठी जाऊन समुद्र
आणि संगमेश्वर डेपोला इथे येतो ना तेव्हा दादा भेटतोच आपल्याला.
हां, बऱ्याच वेळा झालं आहे असं ना, संगमेश्वरला भेटतोच भेटतो.
योगायोग. नाही, मी ऑटो इथे उतरल्यानंतर आहे ना, आठवण केली, लाईन लावली होती ना इकडे गाडीला, तेव्हा बोललो kokankar avinash भेटणार.
योगा योगा येतो. हां हां हां, आज भेटला तर भेटेल. <laughs>
माझं डोकं आधीच सणक गेलं होतं.
असो, चला निघूया आता निवळीला थेट. पाऊस नाही आहे, बरं आहे. मासरंगवरून गाडी आले, मासरंग देवरुख. तर हा आपला मुंबई गोवा हायवे आणि इथे शास्त्री पूल आहे जुनावाला, हा इकडे नवीनवाला. इथून आपल्याला आता आतमध्ये जायचं आहे निवळीला. तर इथे एक हो 10 दिवसापूर्वी इथे पाणी भरलेलं मजबूत एकदम, म्हणजे रस्ता बंद झालेला इथून.
जुनं मंदिर आहे.
आमचं म्हणजे निवळीला जायचा रस्ता आहे ना पूर्ण बंद झाला होता, कारण हे पूर्ण रस्त्याला पाणी होतं.
अच्छा,
हे मंदिर फक्त कळस दिसत होता संगमेश्वर.
संगमेश्वर मंदिर कसबा, खूप पुरातन एक मंदिर.
तर हे आपलं फणसावण आहे, राईट बाजूला कळंबस ते उमरेल, आपल्या लेफ्टला जायचं आहे.
आपल्या लेफ्टला जायचं.
हां, तो रामदास भाऊंचा वडापाव आहे, तिथे छान मिळतो.
हा बरा इथं कधी खायला आला रे?
संगमेश्वर भाई इथेच असतो तो. कधी कधी मला डाऊट येतो संगमेश्वरची तर नाही आहे,
मला इथं हा मी तेच विचार करतो, हा इथं कधी एवढा येऊन गेलाय?
असेल तर सांगून टाका. तर इथे आपल्याकडे एंट्री पास पण नाही रे.
शाळेत निघालेत ती सगळी.
शाळेत जात आहेत,
किती लाव
काय
काय वा, काय जेवलो काय,
बाजूला पण होत नाहीत.
मध्ये येतो आता चढवतो त्याच्यावर.
काय जेवलो काय, काय खाल्ला तर ती पेट.
गाडी आले कातोडी संगमेश्वर. चला मंडळी, फायनली गावी पोचलो आहे. 7:30 वाजलेत. आज सूर्यदेवाने पण दर्शन दिलं आहे, म्हणजे पावणे झाले, 8 वाजायला आले.
7:45 8 वाजा आले.
चला, किती वाजताच प्रवास सुरू झाला आपला?
आम्ही निवांत रमत रमत गमत आलो, रमत गमत आलो आम्ही.
12 वाजता. हाय छत्री काय,
माझी छत्री आहे माझी.
छत्री घ्या, चुकून पाऊस आलाच तेवढ्यात तर.
जाणार इथून जाणार ना आपण.
अरे पावसाची गॅरंटी नाही, आता असं ऊन दिसतंय ना, 2 मिनिटात पाऊस येईल. आणि आपला टायगर मगाशी झालाय, जसा आलो तसा धावत आला. संतोषकडे असतो. त्या दिवशी कोणतरी विचारत होता टायगर असतो कुठे, तर हा संतोषकडे असतो.
तर आता बॅग वगैरे घेतल्यात, जाऊया जरा.
मस्त आहे, शांत आहे गाव आवीचं, शांत आहे.
शांत आहे ना, मस्त आहे एकदम.
म्हणजे आतापर्यंत व्हिडिओ बघितला, प्रत्यक्ष झालं तर आई भेटेल घरी, नंतर आईच्या घरी जाऊ.
हां हो
आज अजून 2 दिवस थांबणार इकडे.
हां, निवांत एकदम.
हा
घराची कामं करायला आणलेत पोरांना.
हा, तिरे बिरे उचलायला बांध पडलाय मारायचं आम्हाला.
बांध पडलाय ते सगळं दगडा उचलायला लावतो हवा.
वेल्डिंग कुठं मारायचे?
वेल्डिंगवाले तुम्ही? सांगतो चला जरा चहा प्या आणि मग कामाला लागा. अरे मारुतीचं घर पण निम्म निम्म झालं आहे, नंतर बघूया आतमध्ये केवढं झालं आहे. लाकडाचंच टाकलं आहे. काय करते, भाकऱ्या बसते? हां चहा बनवलेस काय? हां चहा बनवते, चहा पितील, भाकऱ्यानंतर खातील. यातल्या तशी सगळ्यांना ओळखतेस निम्म्या निम्म्या. हा सीडला ओळखतेस, हा निखिल, हां रोजचा माणूस. अरे बघ काय खरं नाही, याचा काहीतरी गडबड आहे.
कामाला येतात
आणि हा इकडे विकास आणि हा सतीश दादा.
मी पहिल्यांदा भेटलाय. काय होत आहे, बरं आहे ना?
या मंडळी चहा प्यायला या. आल्या आल्या गावाकडचा कोरा चहा. बऱ्याच वेळ होत असतो ना चहा प्यायला. आता चार चहा प्यायला आले चार जण.
माणसं नव्हती.
हां तर आपलं हे इकडचं तात्पुरत्या स्वरूपातलं हे घर आहे, तर तिकडे चहा पिऊ मग घराकडे जाऊया. चला मंडळी चहा वगैरे पिऊन झालं आहे, आता जरा घराकडे जाऊया, फ्रेश वगैरे पण होऊ आणि जरा घराचा पण अपडेट घेऊ. घरामध्ये चेंजेस तुम्हाला पाहायला मिळतील. आता थोडंसं ग्रिलचं वगैरे पण काम झालं आहे. बारको अरे
हा निखिल भाई.
त्याला पण ओळखत असेल ना, सतीश.
नमस्कार.
हा फोटो त्यांना तर ओळखतो, पाठचं नाही माहिती.
हा सीड आणि पाठचा तो मित्र माझा विकास.
काय बोलतो दादा?
चला मंडळी आलेलो आहे फायनली घराकडे. तर घराकडे बराचसा अपडेट तुम्हाला तसा मिळाला आहे. तर आता फक्त ना ग्रिल लावलेत, दाखवतो सर्व अपडेट देतो तुम्हाला.
ते हेच ना, ते भाऱ्या बांधा गेले ते वेली बिलीचं सगळं अशी गाठ मारायची.
हां हो, आपण ह्याचा पण यूट्यूब चॅनल आहे मंडणगडचा, आणि निखिल आला आहे गेला वॉशरूमला.
होय ना? कुठे?
हे डायरेक्ट हे लावलं आहे की आता
कुठे? हा, मग आता ते परमनंट करून टाकला बोल.
परमनंट केलं आहे. चला मंडळी घराकडे आलो आहे, फ्रेश वगैरे सर्वजण होत आहेत. तर घराचा अपडेट अशा प्रकारे आहे. इकडे आपण कागद वगैरे टाकला आहे, ते तर तुम्हाला माहिती आहे. वरती प्रॉपर कागद टाकलं आहे कारण स्लॅब प्रॉपर एकदम भिजून आहे, जेवढा जमेल तेवढा. हा बघा कागद आहे. तर थोडाफार इकडे पाणी साचते पण ते निघून जाईल, त्याचा केवढा त्रास नाही आहे. हे बघा हे झालेलं आहे. त्याच्यानंतर इकडे पुढच्या आणि पाठची पडवी तर आपण करून गेलेलो व्यवस्थित. आणि इकडे या ग्रिल आता लागल्यात छान पद्धतीने. हे बघा तिकडे आईने पाणी <laughs> भरून ठेवलं आहे, ड्रम अरेंज केले तिकडून तिकडून वाटतं पाणी भरपूर ठेवलं आहे, कारण आता पाणी लागेल. हे बघा समोरचं लुक आता असं दिसतंय, सगळं झाल्यानंतर व्यवस्थित दिसेल. या बघा हे विंडो आहेत, 5x5च्या विंडो आहेत दोन्ही. ग्रिल या पद्धतीचे लावले आहे या बाजूला. इकडे ही हॉलची, हे बघा सगळ्या ग्रिल व्यवस्थितरित्या लावून ठेवल्यात. पहिलं बोलल्याप्रमाणे लॉकिंग सिस्टम आपण केले आतमध्ये, म्हणजे आता ह्याच्यावरती मार्बल येईल प्रॉपर. कसं आहे अशा पद्धतीने लॉकिंग दिलं ना की जरा सेफ्टी वाढते. सजेशन बऱ्याच जणांच्या आलेल्या, त्या पद्धतीने आपण तसं काम केलेलं आहे. आणि इकडे ही बेडरूमची, ही बघा बेडरूमची विंडो. आणि या बाजूला इकडे पण लावलं आहे आपण, ह्याला पण कडाप्पाचं काम करायचं आहे, ह्याला पण मार्बलचं काम करायचं आहे देवारा. आणि ही पाठची पडवी. तर असं सर्व ह्याला लावून झालं आहे आता व्यवस्थित. आता फक्त शेवटचं जे फिनिशिंगचं काम आहे ते करायचं आहे आपल्याला. गावाला आले तर नेटवर्कला बसले सगळे. ओके आहे का?
एक नंबर.
हां बरं आहे ना?
मी तर यासाठी आलो बाई, आराम.
आहे ना,
काय नाही जायचं कुठं, गपचूप चादर टाकायची वरती.
घर झाल्यावर मजा येईल ना वरती डायरेक्ट
भाई माझा वरती बेडरूम फिक्स आहे, बाल्कनीने बेडरूम वरती मला अडवायला.
आहे ना?
हे कोण बिचाराचा घरपट्ट पडला वाटतं कोणता तरी.
आपण वरती होत असेल. ते झालं, जुनं घरटं आहे ते दिसतंय, झालं त्याचं काम. पावसाळ्याच्या सुरुवातीला अंडी घालतात आणि मग पिल्लं झाली की ते घरट्यात परत काय येत नाहीत ते.
एवढूसं भांड असेल, आमलेट पण होणार नाही एवढूशाचा.
हां छोटंसं होतं असं. <laughs> असं आहे. तर आता थोडा फ्रेश वगैरे होतो आणि मग घराकडे जाऊया. पाऊस येणार आहे मजबूत, आवाज येतोय मगापासून, जोरदार येणार आहे. आला पाऊस. आई सांगत होते सकाळपासूनच नाही आहे, नाहीतर गेले 7-8 दिवस आहे ना मजबूत पाऊस पडतोय गावाकडे. <laughs>
आला एकदाचा बाबा आला. भिजायचा का? भिजायचं का?
कशाला आता बस ना, पावल्या वगैरे व्यवस्थित गळतायत. हो. पान लावल्याने भरपूर फरक पडतोय व्ह्यू मध्ये.
आणि हे जे कागद तावलेला होता त्याच्यावर आता पावल्या घालतात, म्हणजे खाली अंगण आहे ते उकरणार नाही, मातीची झीज जरा कमी होते. आणि या बाजूचं काम वाढलं आहे, तर हा जो बांध गेला आहे ना तर हा पूर्ण क्लिअर करून तो आपल्याला नंतर हे करावं लागणार आहे, बांधावं लागणार. तर RCC शिवाय पर्याय उरला नाही, RCC टाकावं लागणार आपल्याला पूर्ण असा RCC. हा जो एवढी जी हाईट आहे ना त्या हाईटचा RCC मारावं लागेल आणि त्याच्यानंतर मग पूर्ण काम आपल्याला करायला लागणार आहे. तर आता हे काम आता करत बसणार नाही आहे, आता प्लास्टरला आधी झाले की घरी येणार आहे आपण आणि दिवाळीमध्ये हे पूर्ण काम करून घेऊ. पावसाची मजा येते. हे पडवीचा कॉन्सेप्ट आता कसा आहे रे, बरं आहे का?
तो काय समोर बघ, समोर असा दिसतंय ना नजारा, अजून काय पाहिजे?
कारण मनात काय होतं माहिती आहे रे, स्लॅब किती जरी असला तरी एक पडवीखाली दुपारचा तरी बसायला जरा व्यवस्थित.
पडवीचा फीलच वेगळा आहे.
हां, म्हणजे जुनं कसं कौलारू घर ना रे आपला, तो फील ठेवायचा होता. त्यामुळं मग बऱ्याच जणांच्या सजेशन होत्या स्लॅब का नाही पुढे घेतलास वगैरे, पण म्हटलं मला अशा पद्धतीचं हवं आहे.
गरज नाहीये.
काय बोलतो निखिल?
आराम खुर्ची दे जरा तिकडं, आराम खुर्ची दे
पेरू आहेत,
हां,
तिकडं.
पेरू लागले.
पेरू पावसाळ्यातून जरा रिस्की आहेत रे. हा ना,
अरे झाड झाड आहेत.
स्लॅब पुढे घेतला असतास ना तर तो हा कौलांचा फील नसता आला,
हां नसता आला ते मजाच जाते रे,
असलं असतं.
शो नसता आला.
शो नसतायत,
मग ते तुझं घर असं आहे ना पूर्ण ते म्हणजे सिमेंटच घर असं वाटतं.
सिमेंटचं झालं असतं पूर्ण.
हे थोडं कोकणी पद्धतीचं वाटतं ना, फील आहे तो.
तू पण परवा फोटो पाठवलेस ना, लय फील वाटला होता, भारी वाटलं, घर भरलेलं वाटलं.
हो हां, मस्त वाटत होतं ना. हां, आता या श्रावणानंतर या काहीतरी ट्रिप काढू निवांत.
इथे पंगत बसते ना, मग असं वाटते सगळं.
हा मेहनत काय रे.
आता हे कट्टे बनवायचे आहेत, इथे स्टंप टाकायचे, तिथे इथे इकडे एक एंट्री ठेवायची एक्झिटला, तिकडे वरच्या बाजूस जायला, इकडे पण ह्या बाजूस जायला, आणि ही फक्त ओपन राहील हा स्पेस.
हा, बरोबर.
पाऊस काय थांबत नाही, थोडा वेळ थांबलेलं, फ्रेश वगैरे सगळे झालेत, आता जाऊया आणि घराकडे जरा न्याहारी करूया सकाळची. चला हो पोरानो, हे आमचं मोठं घर दादा, इकडे गणपती असतो.
घराला फाड.
अच्छा इथं असतं का?
हां हां, ते कामाला गेले ना, आता शेतीची कामं चालू ना रे, बेर चालू आहे, लावणी नाही चालू झाली अजून, बेर आहे चालू.
बंद आहे. भात लावायला फुल घसरगुंडी आहे ते.
हां, इथं अजून होते
निखिला ढकलून बघ.
दहीहंडीमध्ये मजा येते, दहीहंडीमध्ये.
मग सटकतात सगळे.
सटकतात, सगळ्यांना आडवे करतात.
मग या मंडळी न्याहारी करायला या सकाळची,
अविदा तू होतास ना दोन.
तुम्हाला नाही घेतलं.
झाली म्हणजे दुपारचं जेवणच आहे.
दुपारचं जेवण. तर वाल आणि तांदळाची भाकरी असं मस्त जेवण आहे, जेवायला या. चला मंडळी, जेवण वगैरे मस्त झालेलं आहे, सकाळची न्याहारी झाले आणि धुकं आलं आहे. आपल्या घराकडे मस्त व्ह्यू दिसला असता आता, पण आता घराकडे आलं आहे बघा, सह्याद्रीमध्ये पूर्ण धुकं धुकं आलं आहे. आणि इकडे कौलं लावायची कामं सुरू आहेत.
तर इकडे खाली कौलं साफ करतायत. चकाचक धुवा एकदम. नाही, मी एकटा झालोय. आमची नंतर नंतर घाई झाली, मग नंतर नंतर आम्ही नाही धुलेले चांगले एकदम चकचकीत. का हो
का बा, काय फोटो काढतोस काय?
कामा पावसात पटापट कामं करायला लागतात ना.
काय पावसात करता काय वा विचारू नको.
हां, काय करताय नाही काय नाही ना का हो?
अरे पावसात काल आला असं होता वर, पावसात कसं करीत होतो.
काल वर होते हो. अच्छा, हे ठोकन टाकी काल केली हो सगळी?
मग मग काल कसं,
होय काय?
कौलं घातलेले.
काल पावसातलं कसं काम करीत होतं दाखवलं असं होतं लोकांना.
आता काल लग्न होतं ना, लग्नाकडे गेलो होतो. हो होय होय, काल लग्न उरकून आलो.
हा हा, काल लग्न नाही, मग आज आलास काय? सगळी झाली का? नवरा नवरी पण आली का?
नाही, एकटा झालो आता. काय बरं आहे ना? तात्यांचा थोडासा आवाज येत होता. आहे काय इकडे?
हा, कधी आले हो कधी?
सकाळी आलो 8 वाजता.
हो हो, ते हा पण बघितला तो.
निखिल आलाय तो, चौघ जण आहेत.
हो, चौघजण बघितले.
होय.
का कसं काय आता सुटे देवाचं काय?
नाही, सहज आलो, येणारच होतो. उद्या प्लास्टरवाला येतोय ना सोमवारी.
होय काय? नाही ते जोडीदार आले आपले भावकी आले म्हटलं काय देवाचं काय राखणे काय नाही.
नाही, भावकी नाही कोण, मित्र आहेत सगळे, मित्र आहेत.
होय काय? हा, मग एक ह्याचा दिसला आपला चकम काका तो नाही काय?
नाही नाही नाही, पाहुणा आहे तो.
होय काय? हा बा, काल नला चढव.
हा पण छप्पर करताय की
हो, इकडून करता असं.
पाटती सोडताय?
हा, ती सोडायची, ही तेवढी घ्यायची.
हां हां हां. थोडंसं इकडे पाठच्या बाजूस आलो आहे, म्हटलं इकडचा व्ह्यू तुम्हाला दाखवावा, कारण मोकळं असेल ना तर व्ह्यू प्रॉपर दिसतो. समोर जो गाव आहे ना तो आहे शृंगारपूर. तो बघा समोर तुम्हाला धुक्यात दिसत असेल. तर तो छत्रपती संभाजी महाराज यांचं सासर, येसुबाईंचं माहेर. तर ते समोर धुक्यात हरवलेलं गाव शृंगारपूर. आणि समोर आहे प्रचितगड. तो सध्या दिसणार ना आपल्याला, एकदम धुक्यात हरवून गेला आहे. आणि ही सगळी भात शेती, भाताची रोपं आता हळूहळू तयार होत आहेत बघा. भाताची रोपं एक साधारण एक अजून 7-8 दिवसामध्ये लावणीला सुरुवात होईल. आणि इकडे या काकड्या वगैरे पेरल्यात. या बघा, आपल्या घराजवळच्या काकड्या पण तयार झाल्या असतील अशा काकड्या वगैरे पेरल्यात. या काकड्या मग दुसऱ्या ठिकाणी लावल्या जातात. जेव्हा दाढ काढतात ना तेव्हा या काकड्या पण काढल्या जातात. सर्व इकडे धुकं धुकं आहे मस्त. घरात आता सर्वजण आराम करतात, तर मी घर बघायला आलेलो. तर घराचं काम पण चालू आहे. कसं झालं आहे, पावसामध्ये आता सगळी कामं हळूहळू चालूच आहेत, कारण घरात प्रत्येकाला जायचं. आपलं पण आता 1-2 दिवसामध्ये प्लास्टर लादीचं काम सुरू होणार आहे, त्यासाठी चालू आहे. म्हणजे एकदा काम सुरू केलं की मग निघायला बरं. कसलं वाटतंय वातावरण बघा, एक नंबर.
धुक्यात हरवलेलं आमचं गाव आणि परिसर. थोडंसं शृंगारपूरचा एरिया बघा मोकळा झाला आहे आता, थोडंसं धुकं कमी झालं आहे, पण या बाजूचं आणि इकडे बघताय बरंच धुकं आहे. मस्त एकदम वातावरण वाटतंय. तर ॲक्च्युली प्रचितगडावरून आपल्याला ही घरं दिसतात. हे काशीराम वनगे मामाचं घर आहे आणि ह्या पट्ट्याची जी घरं आहेत ना ही प्रॉपर दिसतात प्रचितगडावरून, आणि इथून पण आपल्याला प्रचितगडाचं चांगलं दर्शन होतं. तर असं हे गावाकडचं सध्या पावसाळी वातावरण आणि या पावसाळी वातावरणात आपण जरा आलो आहे गावाकडे. प्लॅन अचानक ठरलेला, म्हणजे मी तर शुक्रवारी येणारच होतो, तर सीडचा कॉल आलेला, बोलतो मी पण येतो सहज. असं करता करता मग विकासशी बोलणं झालं, विकासशी बोलता बोलता मग निखिलचा कॉल आला, त्याच्याशी बोलणं झालं, सतीशदाशी बोलणं झालं. असं मग 5 जणं आलेलं आहे. आता थोडा वेळ आराम करणार. मग यावेळेस का असं मोठी ट्रिप वगैरे करण्यासाठी नाही आलो आहे, तर घराचं काम करण्यासाठी मी आलेलो. तर छोटी मोठी कामं आवरायची आहेत, तर हे म्हणाले आम्ही पण येतो, जस्ट काय गावचा फेरफटका होईल आणि बाकीचं छोटं मोठं काय काम आहे ते पण होऊन जाईल. कारण मेन आहे प्लास्टरवाले, त्यांना त्याचा कामाची सुरुवात करून दिली की मग मी मुंबईला जायला मोकळा. आता कसं आहे, शनिवार रविवार शनिवार रविवार मला यावं लागेल, जास्त दिवस नाही थांबता येणार. आणि इकडे हे निलेदाचं घर, हे पण आता अर्ध्या स्थितीत राहिलं आहे, याची पुढची कामं बाकी आहेत. इकडून एंट्री आहे, हा हॉल आहे आणि आतमध्ये दोन दोन बेडरूम आहेत. हा हॉल, इकडे देवघर, हे बेडरूम आणि इकडे ही पाठची पडवी किचन म्हणजे. तर असं हे इकडचं स्ट्रक्चर पण झालेलं आहे. आणि हे पण यावर्षी बांधलेलं नवीन घर. इकडचं पण छोटी मोठी आता वेल्डिंगची कामं बाकी आहेत. चला मंडळी, आलो आहे आता गावाकडे. तर गावाकडचे छोटे मोठे व्हिडिओ येतील आणि सगळी मित्रमंडळी पण सोबत असणार आहे, तर धमाल येणार आहे. तर चला आता मी पण थोडा आराम करतो आहे. सकाळी आलो आहे तर काय आराम केलेला नाही, तर आता थोडा आराम करतो आणि त्याच्यानंतर मग बघूया दुपारनंतर कुठे गेलो तर नक्कीच व्हिडिओ बनवूया. तर आतापुरतं म्हणजे इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.